जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण यामध्ये देणार आहोत. ही अपडेट Mahadbt Scholarship असणार आहे. जेही विद्यार्थी स्कॉलरशिप धारक आहे आणि जे विद्यार्थी स्कॉलरशिपचा फॉर्म भरता आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पाच ते दहा मिनिटाचा असणार आहे, पण अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर का आपण या व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने जर का आपण आपला फॉर्म भरला आणि यामध्ये Right to Give Up या बटनावर जर का आपण क्लिक केलं नाही तरच आपल्याला स्कॉलरशिपचे पैसे भेटणार आहे. पण जर का आपण Right to Give Up या बटनावर जर का क्लिक केलं तर आपल्याला स्कॉलरशिपचे पैसे भेटणार नाही. आपल्याला ओपन कॅटेगरीची फी किंवा पेईंगची फी महाविद्यालयाला द्यावी लागणार आहे. त्यामुळे स्कॉलरशिप धारकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या महाविद्यालयातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जेही विद्यार्थी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्रवेशित झालेले आहे आणि जेही विद्यार्थी स्कॉलरशिपचा लाभ घेत आहे या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या मनातील जे काही सगळे डाऊट्स आहे ते तुमचे क्लिअर होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस स्कॉलरशिपचा फॉर्म लॉग इन करता, ज्या विद्यार्थ्यांनी एक वर्ष दोन वर्षापूर्वी अगोदर फॉर्म भरलेला आहे किंवा फॉर्म भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस लॉग इन करता तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. तर या ठिकाणी बघा, तुमचा ॲप्लिकेशन नंबर असतो, डिपार्टमेंट नेम असतो, स्कीम नेम आहे, स्टेटस आहे, ॲक्शन आहे. आणि आता शासनामार्फत एक नवीन ऑप्शन यांनी दिलेला आहे, ज्या शेवटून तीन नंबरला इथे किंवा ह्या ॲक्शनच्या इथे तुम्हाला दिसून येईल Right to Give Up. आणि या ठिकाणी Right to Give Up या जर का बटनावर तुम्ही क्लिक केलं तर तुमची स्कॉलरशिप येणार नाही, हे कृपया लक्षात घ्या. हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि विद्यार्थी मित्रांनो, इथं Right to Give Up या बटनावर कधीही क्लिक करू नका. इथं व्ह्यू फॉर्म, बेनिफिट डिटेल्स हे बाकीचे भाग जरी तुम्ही बघितले तरी चालेल, पण या Right to Give Up या बटनावर कधीही क्लिक करू नका. हे रिडीमचं बटन नाही आहे. हे Right to Give Up याचा अर्थ काय आहे, तुम्ही तुमची स्कॉलरशिप गव्हर्नमेंटला परत करत आहे, तुम्हाला त्या स्कॉलरशिपचा लाभ नको आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही तुमची जी काही स्कॉलरशिप आहे ती सरकारकडे पुन्हा वर्ग केलेली आहे असा त्याचा अर्थ होणारा आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कृपया करून या Right to Give Up या बटनावर कृपया क्लिक करू नका. जर का आपण क्लिक केलं तर जी काही स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिप तुम्हाला भेटणार नाही, सरकारकडे जमा होईल. त्याच्यामुळं जाणीवपूर्वक देखील सुद्धा तुम्ही कृपया या Right to Give Up या बटनावर क्लिक करू नका. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप विंडोज येईल, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा ओ टी पी टाकावा लागेल आणि तुम्ही जर का ओ टी पी टाकला तर तुमची स्कॉलरशिप बंद होणारी आहे. त्याच्यामुळं चुकूनसुद्धा तुम्ही या Right to Give Up या बटनावर क्लिक करू नका. याबाबतचा शासनाचा जो काही निर्णय आहे, महाराष्ट्र शासनाचा तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं एक पत्रक आहे. हे पत्रक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण शेअर केलेलं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये पत्र अगोदर वाचूया आणि नंतर त्याचा अर्थ आपण समजून घेऊया. बघा, मंत्रालयीन विभाग आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या व प्रस्तावित सर्व योजनांमध्ये गिव्ह it up subsidy पर्यायाचे बटन लागू करण्याबाबत हा शासनाचा जी आर आहे, तीन जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. त्याच्यामध्ये शासन निर्णय काय सांगतो इथे तुम्ही हा पॅरेग्राफ सेकंड लास्ट पॅरेग्राफ वाचा. माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आयोजित बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशनानुसार गिव्ह it up subsidy या केंद्र शासनाच्या उपक्रमाप्रमाणेच राज्य शासनातील महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या योजनासाठी गिव्ह it up subsidiary किंवा सबसिडी उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि सद्यस्थितीत मंत्रालयीन विभाग आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या सर्व पासष्ट योजनांमध्ये तसेच भविष्यात महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित होणाऱ्या सर्व योजनांकरिता गिव्ह it up subsidiary ब सबसिडी बट पर्यायाचे बटन पर्याय I T I मार्फत विकसित करून संबंधित योजनासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्जदाराने give it up subsidy button किंवा पर्याय निवड केल्यानंतर प्रस्तुत पर्याय निवडीबाबतच्या खात्रीकरता पॉपअप विंडोमध्ये सूचना येईल. सदर सूचना मान्य केल्यानंतर अर्जदारास मोबाईलवर ओ टी पी प्राप्त होऊन सदर ओ टी पी अर्जदारांनी वेबसाईट नोंदवल्यानंतर गिव्ह it up सबसिडीची प्रोसेस प्रक्रिया पूर्ण होणारी आहे. म्हणजे इथं त्यांनी सांगितलेलं आहे की जर का तुम्ही इथल्या ह्या बटनावर जर का क्लिक केलं, give right to give up subsidy किंवा राईट टू गिव्ह अप या बटनावर क्लिक केल्यानंतर एक पॉपअप विंडो येणार आहे, तिथं सर्व सूचना दिसेल आणि खालती तुम्हाला I agree या बटनावर जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुमच्या मोबाईलला येईल आणि तो मोबाईलचा जर का ओ टी पी टाकला तर तुमची स्कॉलरशिप कायमस्वरूपी बंद होणारी आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चुकून देखील या बटनावर क्लिक करू नका. अधिक माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयाच्या स्कॉलरशिप डिपार्टमेंटला भेटा. स्कॉलरशिप संदर्भात काही महत्त्वाच्या तुमच्या अडचणी असतील तर आपण आपल्या महाविद्यालयातील स्कॉलरशिप विभागाला भेटू शकता. त्या सर्व अडचणी दूर करण्याचा ते निश्चित प्रयत्न करतील. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, राईट टू गिव्ह अप हे नवीन ऑप्शन महाडीबीटी मार्फत किंवा शासनामार्फत किंवा टेक्निकल टीममार्फत आपल्या महाडीबीटी पोर्टलला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळं चुकून देखील सुद्धा तुम्ही राईट टू गिव्ह अप या बटनावर क्लिक करू नका, अन्यथा तुमचे स्कॉलरशिपचे पैसे येणार नाहीत. तर महाडीबीटी स्कॉलरशिपबाबत हे इम्पॉर्टंट अपडेट तुम्हाला आत्ता मी दिलेले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच करा, जेणेकरून त्यांना स्कॉलरशिपचा लाभ भेटेल. कुणीही राईट टू गिव्ह अप या बटनावर क्लिक करू नका. ओके, सो ही महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. अशीच नवीन नवीन अपडेट जर का तुम्हाला मिळवायची असेल आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षेबाबत जर का आपल्याला अपडेट मिळवायची असेल तर त्वरित आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तो पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, धन्यवाद.